नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? तर मजेत. तर आज आम्ही चाललोय फिरायला.
फिरायला मामाच्या रानात.
मामाच्या रानामध्ये गौरी गणपती आणि महालक्ष्मी.
महालक्ष्मी, गौरी, गणपती एकच असतं.
असंच आहे का? बरं, असू द्या. चला रानात जाऊया, रानातली केळी घेऊन या मस्तपैकी आणि घरी खायला नेऊया. चला, माझ्या संग कोण कोण आहे? आजी, बबली नाही, बबली नाही, राधे.
इळा घ्या की कापायला.
गड कापू. चला मामा, मी चला जाऊया. मम्मी चल. मामी नको तर वलय मामी येऊ नका रान, तुम्ही थांबा इथं. चल ए राधू, चल. राधूने कसली साडी घातली भारी. येळा घेऊ की परत. चला चला, एक नंबर. तुम्हाला माहिती आहे का रान पण? अगं दोन तीन पाणी आणू मम्मी, कशाला एवढं पाटी की आता पाट बाद झाले की. चला चला, रानात जाऊया मस्तपैकी. तुम्हाला बी रान दाखवतो. आणि भारीपैकी शेवग्याची शेंगाला काय शेंगा तर नाही तर. अय कुठं चाललं तुम्हाला माहिती आहे का? अय स्वीट हो की शेवगे शेंग लागली हो. बस का एक का एक बाद झाली की एकाच भाजी करायचं सांबर असतोय. चला, तिकडं सगळं मकवान आहे. मकवान आहे काही? हा चल की, तुला माहिती आहे का तू पण?
माहिती.
थांबकी थांबकी थांबकी, मागच्या नाही येऊ दे की. तर चाललोय खालच्या रानामध्ये. इकडे सगळं गयाच.
इथं किती आंबा होतो?
हा ठीक आहे, आंब्याचं झाड आहे इथं.
तिथं किती आंबा? आपण आलतो तेव्हा किती होता आंबा इथं? लय होतं.
हा हा हा.
तिथं खाली नदी.
नदी होय. इकडं मकवान आहे, इकडं आपलं गायासाठी गिनोगल केलंय. तर चला रस्त्याने जाऊ का?
तिकडं रान आहे.
हा?
तिकडं रान आहे मागं.
आणि तिकडे इकडे कसलं दिसतंय वातावरण
खतरनाक.
खतरनाक हा?
हे गिन्नी गोल आहे, गिन्नी गोल.
हा
गिन्नी गोल आहे, गिन्नी गोल.
गिनी गोल आहे, नीट म्हण. हा होय.
बरोबर आहे की मग.
काय म्हणते मम्मी?
काही नाही, पाठी आणली मी, केळीवाली होणार आहे.
कणाला हा आज
केळीवालीला घेणार.
थोडं जरा उशीर केलं काय यायला?
आम्ही केळीवाली. हा, केळीवाली.
केळीवाली.
थोडं उशीर केलं काय? गौराई गणपतीला आपण अगोदरच केळी काय आलो असतो का नाही?
आम्ही दोघी बघा सेम सेम दिसतोय का नाही?
मग काय,
हा
आम्ही दोघी सेम सेम दिसतोय का नाही?
तुम्ही बहिणी बहिणी दोघी बहिणी बहिणी.
मग काय. चल, चल. राधू काय जवळ तुझे एवढे दिसायला लागले.
मी
राहते ते काल एवढी काय दिवसात.
मग काय, तुझे एवढी होऊन राहता. तर चला, मग माझ्या एवढे होत असते काय?
मग हळूहळू तुमच्या एवढं होईल.
हिरवा साडी घेतली तर खेळा तिच्या टोचायच्या.
ते ड्रेस लय टोचत होता त्याला.
हा.
ड्रेस काढून टाकला साडी.
चला शिरो इथं केळीत. इकडे इकडे जायचंय.
हिथनं नाही पण मला माहिती चला.
मग इथनंच जायचंय. कुठं तुला माहित नाही.
माहिती नाही, चला चला.
चला चला केळीमध्ये शिरूया. चला दमाने रे मंडळी, कोणी हरू नका.
एक धरा वडा.
चला वडा, चला जावा जावा तिकडं.
हा बा.
मामा तिकडे गेले, तुम्ही इकडे कुठे चला. मम्मी चला तिकडे. अय अय खाली बघू चला. ही केळी आता लावली ना?
हा पहिलीच आहे. 5-6 महिने झाले की.
होय, कसं झालं का? मम्मी तर आली पाठी घेऊन, तर काय सरळ जायचं होय.
हा दिसलं दिसलं मला.
चला एका मागं रेल्वेचं डबं. चला रे सगळे व्यवस्थित. डगा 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 डगा. अजय चल. आली का?
हा अयो वाटलं तरी.
हा ही पहिल्यांदा येईल.
आहे येलेली का?
अरे वा.
कमळ लागले.
कमळ कमळ फुल.
होय
त्याला
जरा त्यांच्या नादी
ते
वेली म्हणायचं.
लागली.
कोंडे एकाने हे कोंडे इली म्हणायचं.
चल.
आता ह्याला फण्या पडायला लागल्या.
होय.
हे दुसरा.
आता तुम्ही तर कसं करायचं आहे, उडीत काढायचं आहे तुम्हाला, तर उडीत काढत न्यायचं आहे. चला मग काय दापा देते ती, त्यांचं काय खरं आहे.
निघे त्यांना काढाय 10 पाणी केले. उडीत काढायला गेलं कळते त्यांना 10 बंद उडीत काढल्यावर.
हे तिसरा.
अहो इकडं इकडं बी लागले.
ह्याला केळ बाई तर केळ केळ आलेच नाही.
हा हे कमळ आहे ना?
नाही, कमळ असं अजून खाली सुटणार आहे अजून असं.
होय, ठीक आहे. आता लागली की
खाली पडायला
1 2 3 4 5 6 7 आणि 8
फणी लागली घ्यायला.
ह्याला पण लागणार आहे मला
10-12 फणे पडतात. हे अजून
नवी सुटली आता.
माहिती.
ह्यातनं सुटत सुटत येतं, हिथवर येत असतं.
हे पुढचं भविष्य सांगते
होय, खालीपर्यंत येतं काय तुझं भविष्य?
माहितीये का मला?
हा हा चल पुढं.
भविष्य सांगता येतं. ह्याला लागणार केळी पुढं माहिती आहे ना मला.
हा हा ते बघा सरळ कुठं इकडं जायचंय.
चला तुम्ही माझ्या मागे या.
हा चला.
ते तुम्हाला फोन आला 4
हे काय इथं बी आलाय. हा चार झाली. हा मम्मी तुला दिसतोय का ग?
चार.
मम्मीचा चष्मा आणाय पाहिजे होता, मम्मीला बी दिसत नाही. मम्मी दिसतोय का?
चार झाले.
हा अगं या पानाने बघ की, पानाने वर बघ, पान बघ केवढी इथं डोक्याच्या वर गेलेत पाना. साफसफाई दिसते की इकडचं तिकडचं तिकडचं इकडे दिसते फर्स्ट. इकडे इकडे गवत
गवत का ठेवलं नाही?
काढावं लागतं सगळं.
गवत काढायला लागतं.
गवत ठेवलं नाही म्हणजे तुला काढायचंय मम्मी, तुला बोलवाय पाहिजे खुरपाय. होय
हो हो, ह्याला पण आहे.
काय जा केळी तुला केळीतला फरक पडा आणि पानातला फरक पडा.
मी फुसली सगळ्यात पहिल्यांदा. मी दुसऱ्यांदा फुसली.
हा होय आले वार भरपूर आहे.
अयो किती बाग आहे. उडून जातान
चला
चला.
उडून जातान तुम्ही पाठीला घेऊन.
राजू चला खाली, चला खाली पटा पटा पटा. दुसऱ्या प्लॉट मध्ये आलो आता, मोठ्या केळीत आलो.
आता
खोडवा खोडव्यामध्ये आलो, खोडव्यामध्ये. चला सगळी एक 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 एक
म्हणजे हे त्याची पिल्लं वाढल्यात ना?
पेले नाही. हो हे तर लागले केळीचं गड.
पहिला तिकडून गेला तर हा, हे काय इथं दुसरं पहिलं.
पहिली केळी गेली, आता हे दुसरं.
हा ते आहे पहिलं.
ओके, पहिलं वाळून गेलेलं.
हे पहिलं का?
हा पहिल्याच पिल्लू हे दुसरं.
आता हे ढकललं की असं पडतं.
होय
अयो.
असं.
मग निघून जातं हे परत निघणार.
पाणी की त्यातनं पाणी पडतंय की हे.
ते आता मी काढले, सकाळी काढले सगळे.
होय, सकाळी काढले काय?
ते आहे ते.
मोकळे दिसते की इथून तिथून.
अशी उपसून काढायची, अशी बाहेर उपसून काढायची असं.
हां हां, उपसून निघतेत काय लगा?
हा, येते.
आता आम्ही हो का?
त्यात ढकला. पडेल पडेल, ढकला घे.
ही मुळासहित निघतंय की?
हा हा, मुळासकट निघ. हो बघ.
हा, नाही नाही, बरं आहे.
नाही बरं, आता ताकद राहिली.
ते कुजलं नाही अजून.
तेच की.
कुजल्या पूर्ण निघतं असं.
राहू द्या, राहू द्या पहिलवान, राहू द्या.
तिकडे पडायला एक राहिले घ्या तिथे.
हा,
नाही, ते पण नाही निघत.
नाही रग आहे त्यात अजून.
ते
रग आहे.
मग आले मग सगळं उपसून टाक.
हे कापायचं सगळं हे
मग काय पानव आहे.
पानं.
आता मग पाणी आहे ते काय वरला
असं नका कापून टाका.
तरी
होय, होय, इकडे या.
आम्ही मोदकाचा व्हिडिओ बनवलाय ना, त्याच्यासाठी पानच वापरलेत ही पानं.
हा.
केळी वालीकडे केळी द्या की.
हा.
केळी वाली
केळीवालीला,
पुढं आहेच, पुढं पुढं लय पुढे.
म्हणते मी मोकळी.
केळीवालीला पुढे द्यायचे केळी. चला,
हं.
त्या पट्ट्यात, पट्ट्यात.
केळीच्या पुढच्या पट्ट्यात केळी. चला इकडं पट्टी बदला, गाड्या बदला,
बदला.
असं म्हणजे
गाड्या बदला, गाड्या बाळा, गाड्या इकडे. हा हा, लाईन बदला, लाईन रोळ बघितलं.
गाड्या नाही, रोळ बदला. रुळ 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 रुळ.
मग काय
हो का, हो का, इथं इथं आहे.
कडं इकडून चल, इकडून.
मी आता पाडते.
ऐ
पाड आड्याला ओढून घे तुझ्याकडे. इकडं इकडं.
इकडे वाढायचं.
बघा स्वीटा
हा, टाकायचं.
हा पाड.
हा,
हे लगेच पडलं इथं.
आणि पाय दे त्याच्या.
उपसभर, उपसभर निघतंय तुला बघ. निघलं का?
हा, निघलं गेलं.
हा, तसं निघतं. हा,
हा हा.
लक्का
असं काढून टाकलं.
ताकद आहे तिच्या अंगात.
पावर आहे की पावर, स्वीटीला पावर आहे की.
ताकद आहे. हा.
हा,
ए, कपड्यावर डाग दिले पडून.
कपड्यावर डाग पाडचान.
हं.
हे निघतंय बरोबर तुला.
कुठलं
ठीक आहे.
नाही नाही, पडेल वर.
ते बळत सुद्धा निघणार नाही. ते जोपण, ते जोकन जोका खाईन, जोका खाईन.
आतमध्ये टाकायचं, आतमध्ये.
बघू घे.
आतमध्ये टाकायचं.
ये.
होय, मला निघतं काय तसंच.
खाली रग आहे त्याच्यात. हा, त्याच्या पूर्ण ताकद संपूर्ण पाणी निघून गेलं.
अयो, त्यातलं पाणी पडतंय की
वरनं झालं गेलं की.
हां हां,
मग तीच डाग पडत्यात. होय,
हा,
हा.
त्याचा जपून राधो इकडे चल, नाही निघत आहे.
आम्ही जपून जपून वापरतो.
खाली रग आहे सुटे. ते ही एका पायटीत निघतंय.
थांबा ना, तुम्ही जावा ना पुढे, आम्ही पडतो ना.
चला.
नाही निघत.
हे इकडचे तिकडे गोल मारते, बघितलं का? चला तिकडं पुढं, तसं नसतं.
हो ना, मला बी पाडायचंय. आय, नाही निघलं रे, नाही निघ.
निघलं. राधे पडली, राधा पडली, पड नाही पण
नाही पडली. आता ती पडणार हा?
पडेल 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 पडेल.
तसं नसतं.
पडेल का?
हो,
हा.
बघा हे बघा ना खाली काय आहे या. दोरा.
याला दोरा कसला दोरा हे निघलेलं आहे.
हा. कसं निघलं जरा?
हा हा हो का केळ.
हा हो, इथं कमळ लागले, ह्याला पण केळी लागलेत.
हे बघा ना किती दिसतंय ते बघा.
हा, तर चला पुढे घेऊया केळी काढून, सगळी पुढे गेलेत. तर आता फायनली गावली केळीची फणी पिकलेली, तर झाडालाच फणी पिकलेली, अशी पिकली
आणि
खराब खराब आहे ती.
मस्तपैकी. खराब खराब काढायचं आणि चांगलं चांगलं घ्यायचं ना. ए केळीवाली कुठे गेली बाई?
थांब, दुसरा घे.
काय
हे की
केळी
मला केळी
नाही तर मग तू
पाठी घेऊन आली नाही.
Give me my phone.
दुसरा घे, दुसरा घे ना.
दुसरं घ्यायचं का?
उयू.
हे लय आलेला आहे, खराब
होय, मग चला.
खराब आहे शिल्ट.
काय इकडे सगळे लाईनीनेच लागले.
आहे. जास्त पुढे गेलेला आहे, पुढे गेला जास्त.
हा ना.
चला मग पुढं पुढं कुठं गड आहे
त्याला रेटलंय, त्याला तोडून टाक ना.
आतमध्ये पण पडलाय.
पुढे?
काय तिथं पडलाय
हा होय की, ठीक आहे. असं पडलाय. कुठं चालेल स्वीटे?
वर.
तर चला आता आम्ही दुसरा गड हुडकतो. मम्मी हो इकडे एक गड आहे. हो हा इकडं गड आहे, तो इकडे.
हो, इकडे दोन आहेत.
हो हो खित एक आहे आणि हो इकडं तर इथं तर काय कसं झालंय, सगळं खराब होऊन गेलाय.
ही बी पाडून टाक बापू घडली.
केळीवाली.
नाही काय चिलट उठलाय.
तो घेतला, तोडून टाक बापू ही.
हा काय झालं मम्मी? हा हा चला
चिलट लय ती.
ते दोन काढ, हे दोन ते
हो, तिथे एक आहे.
पुढे एक आहे. चला हो का इथे एक आहे, या इकडं.
आहे का चांगला? तिथं चुकला यार.
तीच पिकले काय तिकडं पण आहे की.
आतमध्ये पण आहे तिकडे.
चला आधी इकडे.
चला, केळी कोणतरी आणून सोडल्या, घरी कसं जायचं?
काय मला अरे ही पण खराब आहे रे.
खाल्ला पिकला आणि वर चांगला आहे, पण कच्चा घ्यायचा आपल्याला.
अरे पण खराब आहे. अरे पण डाग पडलेला आहे. नाही काय खाऊ तसं खाऊ नको स्वीटे. अरे केळीचं औषध मारलेले असते, खाऊ नको तसं, राहू दे ना.
अहो खाती कुठं सोडती ना.
पण तो डाग पडलेला हो की तर हो की तर डाग पडलेला हो.
जाऊ दे ना. हा तीच की दाखवते. ते बघ मच्छरने असं होतं.
हा मच्छरमुळं खाल्ल्यामुळं होत आहे. तर चला दुसरा गड बघूया आणि कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत राहा. कशी वाटते रानातली बाग, केळीची बाग कशी वाटते. तर इकडं खाली पण केळी, इकडं वर बी केळी आणि त्याच्या वर बी केळीच आहे.
आणि सगळीकडे केळी.
चौकड केळीच केळी. तर बघू आपण ह्यातला एखादा घर नेऊया
पैसे
घरी खायला. हा एखादा न्यायचा गड
नेऊ की
चांगला गड,
खायला.
आपण केळी नेऊ लावायला.
बर
हो का, ही अशी नेऊ, अशी नेऊ उपटून.
चांगला गड नाही का,
चालतंय चालतंय.
हा अशी पेटतात ना मग.
हुशार ग हुशार, तुझ्यासारखं हुशार कोण नाही.
औषध लावून नाही.
चला
हा गड का
फायनली गावलाय गड आता. ठीक आहे मामा काढतात केळीचं गड. मम्मी एक बस का गड.
हा
आता खालच्या रानात वरच्या रानात, वरच्या रानात खालच्या रानात. ऐ न्यायचं खांद्यावर टाकून आपल्याला.
घ्या, कसं घ्यायचं तसं तसं नाही.
मग काय आता कस काय पाटी धर इकडं
पाठी धर तिकडे,
ते ठेवते खाली.
धर.
केळीवाली.
अशी धरायचं का,
हे
ए, धर सागर तू.
पडणार नाही.
व्ह्यू.
पडल.
तोंडावर पडेल ना चिक नीट. दमानी.
माझा मोबाईल पडायला लागला.
पाठी काढ बघ, पाठी काढ बघ.
पॅन्टीला दाखव त्यांना.
हे आता पिकलं ना पपूत पिकणार होत आहे.
केवढा गड आहे हे ना, सगळं पिकून आहे.
हा.
लय जड होता, लय जड होता.
त्याला अर्ध्यातनं टक छटून ह्याला हे झाड.
इकडं आता रानातलं घेतलंय दोडका, काय काय सुटे
काय कालवणाचं आहे जोड.
दोडका, भोपळा आणि काक. ही काय शेरडासाठी घेते का खायला?
शेरडीसाठी घेते काय?
तर केळीवाली बाई गेली काय पुढं?
पिवळीवाली बाई गेली पुढं.
चला मग निघूया मग. चला मग ते ये हळूहळू.
बरं बरं, शिर्डीला घेते मी.
चला एक एक घ्या. शिर्डीला घेते का? चला डग्गू डग्गू गाडी. चला पटा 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 दमानी चला. तर हिरीत मास असतील बघितलं का सुटे? हे हिरीत मास आहे इथं, मास दाखवतो. खाली बघ वायर आहे ती दगडाचे हे ती. हो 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 दिसले का? हो हो किती मास आहेत.
येऊ इथं किती
हो मास आहेत.
कासाव पण लय मोठे.
मा कासव नाही की पण ह्यात आता.
खाली असेल तळा
होय मास लय ह्यात.
कासाव बी आहे मोठे.
तळा.
बरं चला घरी.
हे बघा, हे काय इथं पुढं किती माणसं आहेत बघा.
हा मोठं मास आहेत. बरं चला घरी. आवळं आता काढायचं चाललं तर रानात आलो बरं का, केळीच्या रानात केळीचा गड आणला. तर हो का आवळं किती लागल्यात गडाला. ब ब ब ब झाडालाच की गरवाने झालंय की.
गडाला नाही, झाडाला.
हिथं बघ की हो किती इथं कुठलं अगं इथलं की हो किती इथं आहेत की पाठ.
तिथलं काढा ना, तिथलं तिथं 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 छोटूस आहे की हो इथं.
मग बास की मग ह्याला आणि इथं काय फरक आहे मला सांगा बरं. ह्याला आणि इथं काय फरक आहे ह्याला? <coughs> आताच खोकला लागायला लागलाय.
हो,
हा आवळा कशासाठी खात्यात?
आवळा मला खाऊ वाटतंय.
हाय तर सुटी काढते आवळा. तर तिकडं बसलीत मम्मी, आजी, आजोबा, ती प्रत्येकाची कामं चालू आहेत. तर चला निघायची तयारी करू.
आवळा कशासाठी खातात?
जवळ कमेंट करून सांगा पहिलं आम्हाला, आहे का नाही?
मग मला आवळा खाऊ वाटतंय म्हणजे सांगा तुम्ही कमेंट करून.
पडतेत पडतेत खाली पडतेत. होय तर चला आवळा वगैरे तोडून घेतो आणि व्हिडिओला इथंच एंड करतो. चला व्हिडिओला करतो बाय बाय. तिथे बाय बाय कर.
बाय.